नमस्कार. 29 मेच्या प्रोमोमध्ये अधिपतीचा वाढदिवस असतो, त्यामुळे भुवनेश्वरीची जय्यत तयारी चालू असते. तिला अधिपतीला दाखवून द्यायचं असतं त्यांच्या बायकोपेक्षा आईचं किती प्रेम आहे आणि अक्षराला ती अगदी किरकोळ समजत असते आणि तिची अवकात दाखवण्यासाठी ती खूप तामझाम करते. पण अधिपतीला मात्र अक्षराचं प्रेम हवं असतं. आता तो सकाळी आवरतो आणि अक्षराच्या अवतीभोवती घुटमळत असतो. पण वाढदिवसाच्या निमित्ताने अक्षरा पण ठरवते की मी अधिपतीला आज माझ्या मनातलं सांगणार. ती स्वतःच्या मनाला म्हणते, अक्षरा सांगून टाक. आता अधिपती जायला लागतो. ती म्हणते, अधिपती. तो म्हणतो, हा मास्तरीबाई. ती म्हणते, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तो म्हणतो, हां सांगा ना, सांगा ना, तुमचं ऐकायला आम्ही तयारच आहे. आता अक्षरा लाजतीन म्हणते, नाही नाही, तुम्ही तिकडे बघा. अधिपती हसून म्हणतो, ठीक आहे मास्तरीबाई. तोंडावर बोट ठेवतो आणि अक्षराचं बोलणं ऐकायला तयारच राहतो. अक्षरा म्हणते, माझं तुमच्यावर. तो आरशातून अक्षराला बघत असतो. ती परत म्हणते, माझं ना तुमच्यावर. तो म्हणतो, हा मास्तरीबाई बोला ना. आता अधिपतीच्या मनात पण प्रेमाचे फुलपाखरं उडत असतात. तो अक्षराचं ऐकण्यासाठी एवढा उत्सुक असतो की अगदी आस लावून अक्षराच्या बोलण्याची वाट बघत असतो. आता अक्षरा प्रपोज करते. लाजून म्हणते, आय. तो म्हणतो, हां. ती म्हणते, I love. तुम्हाला काय वाटतं, खरंच अक्षराचा प्रपोज पूर्ण होईल की अपूर्ण राहील? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.